व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, परंतु पूर्ण बघा, हा आवाज ऐकून जाऊ नका.
शेतकरी कर्जमुक्ती योजनेसाठी सरकारनं सातशे कोटींचा निधी वितरित केलाय. नियमितपणे पीक कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. अल्प मुदतीच्या पीक कर्जाची नियमित
तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही बातमीमध्ये बघितलं कोणाचे कर्ज माफ होणार आहे दोन हजार तेवीसमधलं दोन हजार तेवीसपर्यंतचं. तर दोन हजार तेवीसपर्यंतचं जे कोणी पीक कर्ज घ्यायचं आणि थोडंफार भरायचं त्यांचं हे पीक कर्ज माफ होणार आहे व त्यात कोणते शेतकरी बसणार आहे हेही वंचित आहे, कारण की कधीपासून काढलं आणि कधीपर्यंत भरलं गेलं आहे याच्यावरती खूप मोठी डिटेल बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, कांदा बाजार भाव रोज सायंकाळी सात वाजता आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे कांदा बाजार भाव आणि दुसरे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, वळूया आपल्या बातमीकडे. तर ज्यांनी कोणी पीक कर्ज काढलेलं असेल, म्हणजे सर्व शेतकरी पीक कर्ज काढतात, कारण की पीक कर्जाची फार आवश्यकता असते, ती म्हणजे याच्यासाठी आता बातमी.
अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजारापर्यंत लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारी बातमी आहे. राज्य
तर शेतकरी मित्रांनो, जर तुमचं यावर तुम्ही मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी कर्ज घेतलेलं असेल म्हणजे दोन हजार आता तेवीसपर्यंतचं माफ होणार, बरोबर. जर तुम्ही एकवीसच्या नंतर कधी कर्ज घेतलेलं असेल तर तुमचं हे माफ होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय अवधी लागणार, याआधी जर तुम्ही कर्ज घेतलेलं असेल पीक कर्जाचं, जर तुमचं ते सरकारने फेडलं असलं तर तुमचं हे माफ करण्यामध्ये थोडी अडचण येऊ शकते. जर तुम्ही त्याच्या अगोदर ते कर्ज तुम्ही स्वतःहून भरेल असेल तर तुमचं हे कर्ज सरकार नक्की माफ करणार. हेच हो हेच होते या बातमीमध्ये. त्यामुळे रोजचे कांदा बाजार भाव शेती संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब.